2000 रुपये, 2100 रुपये, 2125 रुपये, 2250 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये करा.
मांड.
DR
BR.
BR. हा.
600 मांडायचे.
आहे 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये टी करा.
मांड 2000, 2100, 2200, 2300.
आहे 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2225 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 करा BR.
BR. मांड 2000.
आहे 2021, 2200 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2700 रुपये,
2600, 27,
सव्वा
2725 रुपये, 2800 रुपये,
28,
28.
2825 रुपये,
29. पक्की आहे क्या? काय म्हणते 29. चल.
2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये HK करा.
HK HK.
2300 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये.
2400.
हे गुणी पाड रे.
कोणी दाखवा 25 होते.
हा ना, 25 सोडून 2400 रुपये.
2400 मांडी के.
हा, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये HK करा.
HK करा.
1000 रुपये करा गोळ्या मा.
ते बी करा.
1000 ती बी.
हा, आहे 600 रुपये टी करा. 2550 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये.
2600.
नाही, बाहेर बीट बोल केलं, बोल केलो, बोल केलो.
बीट बाहेर आहे, बीट बाहेर आहे, बोलणार आहे.
हा 25.
हा, 2650 रुपये. ए कोणी बोल रे?
27. अरे शेठ, भाऊ, आवाज काढा ना जरा.
हा, आवाज काढा. आवाज नाही रे भाऊ.
मीडियम निघलंय.
हा, नाही बर 26, बर 26 ला पक्का आहे. हा, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये.
26ला मी. बाबा, तुम ट्रॅक लागणार नाही केलं.
क्या हो गया? 2300 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, 2350
2300, 23.5.
ओ भाई, हमको बीट देने दो ना तुम.
रुपये, 2350 रुपये, 2350 BR करा.
कीमत देंगे हमको.
मान 2000, 2100, 2200.
आहे 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2225 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये ठीक करा.
करा 500.
आहे 500 रुपये.
1500.
हे 1500 करा, हे 700 करा. 2200 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, 2350, 2475 रुपये, 2400 दोन ठिकाणी,
काय झालं? 23.5. मांडा. 24.25 मधून.
2425 रुपये,
2400 मेरेच ते बेटी.
ये
2425 रुपये, 2425 रुपये करा.
काय नाही, 2400 माझीच येते.
ते जे रे बरं का. हो, किती आलं?
PR करा.
2400 रुपये, 1800 रुपये MS, 1950 रुपये, 75 रुपये, 2000 रुपये दोन ठिकाणी, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2125 रुपये, 50 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये केबी करा.
2000. ते बी.
आहे 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये ठीक करा.
600, 800, 900, 1000.
आहे 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 13.5, 3.75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400,
क्या है पड़ोसी के अंदर, क्या भाव है बताओ.
म्हण 2000.
2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 150 रुपये, 2150 रुपये, 2275 रुपये,
हे खालचे थांबाय भाऊ.
2200 रुपये, 2200 रुपये करा. रुपये, साडे 2200 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये करा.
मान 2500. ठीक आहे.
रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये करा.
2500.
2300 रुपये, 2400 रुपये, हा 2400 झाले, बोलायचं का?
ठीक आहे.
2425 रुपये, 2450 रुपये,
साडे. ठीक आहे.
रुपये, 2450 रुपये, 2450 करा.
तर 500, 700.
ठीक आहे. आहे 500 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये केबी करा. 2600 रुपये, 2600 रुपये,
तुमको चलता है क्या ना? 26 लोकल साइज होना, इससे छोटा साइज होना.
2600 रुपये. हा, नाही नाही, ते नाही चाललं त्यांना. हा, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये.
25. माल सुपर नहीं दे, चलता है नहीं देखो अनिल भाई, पत्ती देखो.
हा हा, 2650 रुपये, 200 रुपये, 2700 रुपये करा.
मार 2000.
HK आहे 2000 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये HK करा.
HK HK.
1700 रुपये, 1700 रुपये डबल एस करा.
8000.
आहे 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये GL करा.
GL. 21, 21.5, 22, 22.5, 23.
2100 रुपये, 21.25, 21.5, 22, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये DK.
ठीक है.